रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे SR धाब्याजवळ निर्जन स्थळी बॉक्समध्ये अंदाजे 8 ते 15 दिवस मुलीच्या जातीचं जिवंत बाळ सापडलं आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 3 दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ही घटना मंगळवार दिनांक 3 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास समोर आली आहे. कुची तालुका कवठेमहांकाळ गावापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर SR धाब्याच्या पश्चिमेस निर्जन स्थळी मुलीच्या जातीचे अंदाजे 8 ते 15 दिवस वयाचं जिवंत बाळ सापडलं. ही घटना दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास समजली आहे. या बाळास प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे दाखल केलं असता जन्मताच ओठ दुभंगलेले होते. बाळाला हायपोथर्मिया झालेला होता, त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून त्यानंतर या बाळास पुढील उपचारासाठी कवठेमहांकाळ पोलिसांच्या मदतीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होती आहे. या घटनेची कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये लहान बाळाला दाखल केला आहे. बाळ 15 दिवसाचं आहे व जन्मताच ओठ दुभंगलेले आहेत. बाळाला हायपोथर्मिया झालेला होता, त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.